सन्माननीय विक्रम काळे साहेबांनी आता जी सूचना केली की सदर प्रकरण हे राज्याचे ॲडव्होकेट जनरल म्हणजे महाअधिवक्ता, मी बरोबर बोललो का, महाअधिवक्ता यांच्याकडे विचारणा केली जाईल. ते जे काही निर्देश देतील, सूचना देतील किंवा सल्ला देतील त्या अनुषंगानं पुढची कारवाई सरकारच्या मार्फत त्या ठिकाणी करण्यात येईल. नंतर सर्वोच्च न्यायालयाला ज्या सूचना दिल्या त्याच अनुषंगानं तेवढंच कार्यपद्धती ही शासनाच्या वतीनं अवलंबण्यात येईल. पण याच्यामध्ये जर का जे ऑलरेडी 5 वर्षापेक्षा कमी कालावधी उरलेला आहे त्यांचं डिडक्शन म्हणा किंवा प्लेसमेंट म्हटला किंवा प्रमोशन जर का थांबत नसेल तर ते थांबविण्यात येणार नाही.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.